तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा Maharashtra विधानसभेचा निकाल नेमका कसा लागला? अकरा साडे अकराच्या सुमारास एक लक्षात यायला लागलं, महाआघाडीचं पुन्हा पुनरावृत्ती होईल का यशाची? मात्र बारकाईनं अभ्यास केला तर लक्षात येत होतं की जो फरक आहे ना, महाआघाडीची विजयी मतं आणि भाजपा महायुतीची पराभवाची मतं यांच्यातला, शेजारच्या मध्य प्रदेशातून घेतलेला मा लाडकी बहीणचा, म्हणजे तिकडे लाडली बहीण होतं, तिचा लाडकी बहीण या नावाने बूस्टर डोस एक मराठी व्हर्जन आलं, तेव्हा मात्र असं वाटलं महायुती केवळ जिंकत नाहीये, भाजपा जिंकली कशी? नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. दोन हजार चोवीस भाजपा जिंकली कशी, हा जो तुमच्या माझ्या सर्वांच्या मनातला प्रश्न, म्हणजे मी पहिल्या भागातच काय सांगितलं, केवळ विरोधातले नाहीत, तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य नाहीत, तर सर्वांच्या मनात, अगदी भाजपाच्याही अनेक नेत्यांच्या मनातला हा प्रश्न आहे की भाजपा जिंकली कशी? त्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय. या पुस्तकात तोच प्रयत्न आहे. या चौथ्या आणि शेवटच्या भागात मी ज्या प्रकरणांचा आढावा घेणार आहे ते आहे मुक्काम पोस्ट ईव्हीएम वाडी. मी तुम्हाला सांगितलेलं की ईव्हीएम बद्दल सुद्धा या पुस्तकात आहेच. महाविजयाचा गुलाल, वादाचा धुरळा, म्हणजे एकीकडे महाविजय झाला पण वादाचा धुरळा तेवढाच उडाला, त्याच्याबद्दल आहे. Maharashtra त एवढे मतदार आले कुठून? कारण लक्षात ठेवा, अहो साडेचार वर्षात वाढले नाहीत तेवढे मतदार साडेतीन महिन्यात वाढले. चमत्कारिकच घडलं. एक राहुल गांधी आकडेवारीसह अभ्यासपूर्वक यावर मांडत राहतात आणि त्यातूनच शोध घेण्याचा प्रयत्न होतो, ते सुद्धा या पुस्तकात आहे, आकडेवारीसह, तारखांसह. फक्त आरोपांची वावटळ आहे का? असं होऊ दिलं नाही मी की बाबा नाही नाही फक्त एकांगी आपल्याला मांडायचं आहे. जिथं आरोप आले तिथं मुख्यमंत्र्यांचे माध्यम सल्लागार ज्येष्ठ पत्रकार केतन पाठक यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यावर एक पूर्ण प्रकरण आहे की फक्त मविआ जे करताय आरोपांची एक वावटळ उठवण्याचा प्रयत्न आहे का, धुळफेक करायची आणि विजयाचा जो गुलाल उडूच द्यायचा नाही तसं काही आहे का, त्यावर भाष्य आहे. निवडणूक आयोगासाठी सर्व काही योग्यच हे जे प्रकरण आहे त्यात निवडणूक आयोगाने जे मुद्दे मांडले ते सर्व दिलेले आहेत, कुठेही हातचं राखून ठेवलेलं नाही. अन्याय नको करायला. मी मगाशी सुरुवातीलाच म्हटलं तुम्हाला की वास्तव पहिल्या भागातला आठवा, वास्तव मांडलं पाहिजे आपण. निवडणुकीत नोट जिहाद हा माझा शब्द आहे, नोट जिहाद, वोट जिहाद तुम्ही ऐकलं, त्याचं थोतांड आपण जे फोडलंय ते तुम्हाला आता सांगतोच मी. मात्र ते मगाच्या ह्याच्यात थोडं ओझरतच फक्त उल्लेख येऊन गेला या प्रकरणात, त्यावर बोलतो किंवा पक्षफुटीच्या कहाण्यांवर सुद्धा थोडंसं बोलतो. यातलं महत्वाचं काय की ईव्हीएम ईव्हीएम वाडी नाव का दिलं, त्याचं कारण तुम्हाला लक्षात आलं असेलच, मी जास्त सांगायची गरज नाहीये. खूप गाजलं, अगदी स्वतः आमदार पुढे येऊन सांगतात की नाही, तुम्ही पुन्हा मतदान घ्या, तरी मतदान घेतलं जात नाही. ती माझ्या दृष्टीने ईव्हीएम वाडी, त्यासाठीच हे प्रकरण आहे की ईव्हीएम वर आरोप काय झाले, त्यावर काय पुढे आलं. मग शरद पवारांची भूमिका त्यात मला खूपच महत्वाची वाटते की पुरावे नसल्यामुळे जोपर्यंत आपल्याकडे तोपर्यंत जास्त नको, त्यावर इतर मुद्द्यांवर गेलंच पाहिजे. शरद पवारांनी, ते मुरब्बी आहेत, ते ज्येष्ठ आहेत, ते सर्व क्षेत्राचा त्यांचा अभ्यास आहे, इतर सुद्धा रणनीती तपासली पाहिजे. हा जो प्रयत्न पुस्तकात आहे तो त्यांच्याकडून मला सातत्यानं होताना दिसतोय, त्यावरही भाष्य याच्यात लक्षात घ्या की यातलं जो वादाचा धुरळा आहे ना तो खूपच मोठा आहे आणि राहुल गांधी सोडून त्यात अभ्यासपूर्वक कोणी मांडणी करताना मला दिसत नाही, हे सुद्धा मी यात नोंदवलेलं आहे. आता राहुल गांधींचे लेख कधी आले, हे पुस्तक छापायला गेलं तेव्हा आले, तरी सुद्धा त्या आरोपांचा यात उल्लेख कसा काय असू शकतो? मला आनंद आहे की मेनस्ट्रीम मीडियाने त्यांचे लेख छापलेत, म्हणजे कुठंतरी मेनस्ट्रीम मीडियाला असं वाटू लागलं की विरोधकांना पण स्पेस दिली पाहिजे, त्यांनाही महत्व आहे त्यांच्या मताला. हे आवडलं मला, कौतुक करतो त्यांचं. त्याच वेळी हे पहिल्यांदा नव्हतं बोलले, त्याचं दुःखही आहे. त्यावेळी कोणी महत्व नव्हतं दिलं. ती तारीख होती सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. ती त्यांची पत्रकार परिषद ज्याला संजय राऊत, सुप्रिया सुळे सुद्धा होत्या. त्यावेळी राहुल गांधींनी जे मांडलं ते सर्व मिळून ते सुद्धा या पुस्तकात दिलेलं आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर त्यांचा महत्वाचा प्रश्न आहे की मतदार आले कुठून एवढे? अनेक मुद्दे त्यांनी मांडले. राहुल गांधींचे मुद्दे देतानाच एक प्रश्न माझ्या अभ्यासातून पण पुढे आला की मतदार छाटलेही गेले, कमी नाही, मला वाटतं पाच लाख ते आठ लाखाच्या दरम्यान तो आकडा आहे. असं कसं घडलं, वाढले कसे? शिर्डी या एका मतदारसंघात काँग्रेसने आधी आरोप केला की आठ हजार मतदार एका इमारतीतून हो नवे नोंदवले गेले. नंतर निवडणूक आयोगानं लाजत मुरकत सांगितलं नाही नाही तीन हजार आहेत. हो, पण तरी सुद्धा तीन हजार एका नंतर सांगण्यात ना ते वसतिगृह आहेत, तिकडे विद्यार्थी, मग त्यांची आधीची नावं कापली का हो तुम्ही? अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवून संशय कल्लोळ तसाच ठेवण्यात आला, हे सुद्धा मांडलंय यात. आणि मतदार कापणीबद्दल काय सांगू, एका प्रसिद्ध व्यक्तीचं उदाहरण देऊन सीमंतिनी धुरू कशा पद्धतीनं त्यांचं नाव एका वेगळ्या माणसानं कुणीतरी जाऊन त्यांचं निधन झाल्याचं सांगून ऑनलाईन कापलं.
हे सुद्धा या पुस्तकात मांडलंय. म्हणून मगाशी म्हणालो की मतदान प्रक्रियेत, निवडणूक प्रक्रियेत जे दोष आहेत, ज्या त्रुटी आहेत, त्या सुद्धा या पुस्तकात विस्तारानं मांडलेल्या आहेत. कृपया राजकारणात रस असणाऱ्या, राजकारणात करिअर करू पाहणाऱ्यांनी त्यासाठीच याचा अभ्यास करावा. आता नोट जिहाद, म्हणजे तुम्हाला सांगतो ना, एवढा पैसा हा, म्हणजे एक वाक्य मी सुरुवातीला दिलंय, गांधीजी चालले आम्हाला पावले, गांधीजींचं श्रेय कोणी घेऊ नये, हा डायलॉग मला मारलेला एका भाजपा महायुतीच्या विजयी उमेदवाराच्या पॉलिटिकल मॅनेजरनं. तो बोला, अहो आम्ही काय करतो आम्हाला माहित आहे. त्यांचं म्हणणं होतं गांधीजी चालले म्हणजे काय, नोटांवरचे महात्मा गांधींचं जे छायाचित्र छापलेलं असतं, रेखाचित्र छापलेलं असतं, त्या नोटांबद्दलचा तो उल्लेख होता सांकेतिक. मनाला वेदना होतात, पण तसं घडलंय, दिलंय या पुस्तकात, अभ्यास करा नक्की त्याचा. ते कुठंतरी कशा पद्धतीनं थांबवायचं हा एक मोठा प्रश्न आपल्यासाठी असणार आहे. आता यातला सर्वात महत्वाचा भाग जो मगाशी बोलायचा राहिला, ते दोन मुद्दे फक्त मांडतो. व्होट जिहाद खूप महत्वाचं आहे. ते थोतांड कसं आहे, मालेगाव मधलं असेल, अहो मध्य मालेगाव ज्याचा एवढा गवगवा झाला, व्होट जिहाद वोट जिहाद, पूर्ण विधानसभा निवडणुकीत तो मुद्दा Maharashtra तल्या सर्व मतदारसंघांमध्ये गाजवला गेला. सर्व बोलताना एक मतदारसंघ वगळा, तो आहे मध्य मालेगाव, ज्याचा केस स्टडी सांगितला गेला. तिथे महायुती लढलीच नाही का, असं का? ते या पुस्तकात वाचा तुम्ही. हा काय विचित्र प्रकार आहे. पुन्हा तसंच घडलंय का की त्याला आपण व्होट जिहाद म्हणायचं, किंवा किरीट सोमय्या आरोप करतात ईशान्य मुंबईसाठी, तिथं ते कोणतं व्होट जिहाद होतं? मग खूप काही चित्र विचित्र गोष्टी ज्याला योगायोग फक्त म्हणता येणार नाही अशा पुस्तकात मांडलेल्या आहेत. मला असं वाटतं या पुस्तकात आणखी एक जे प्रकरण आहे की पक्ष फुटीच्या ज्या अनटोल्ड स्टोरी असतात ना, माहीत नसलेल्या कहाण्या सुद्धा यात मांडलेल्या आहेत. त्यातून तुम्हाला कळेल की शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, त्यामागचं राजकारण काय होतं, कशा पद्धतीनं, ते सर्व सुद्धा आहे. त्यामुळेच हे विश्लेषणाचं पुस्तक असलं तरी कोरडं नाहीये, तुम्हाला रस वाटेल असं आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचावं. दोन हजार चोवीस भाजपा जिंकली कशी, हा आपला शेवटचा भाग. या भागासोबतच आपण ही मालिका इथं थांबवतोय. मात्र जाता जाता जे निवडणूक आयोगासाठी सांगितलं तेच तुमच्यासाठी, की त्यांनी संभ्रम दूर करावा. आपण प्रभू रामचंद्रांचा जर आदर्श सांगतो, माझ्या मनाला रामायणातल्या ज्या गोष्टी पटत नाही त्यातलं ते आहे, तरी सुद्धा तेच उदाहरण देतो.
कारण सी सीतामय्यासोबत खरं तर रामाचीही अग्निपरीक्षा झाली पाहिजे होती, तेही बराच काळ एकटे राहत होते, मात्र ती झाली नव्हती. तो मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की एका सामान्य नागरिकानं राज्यातील काहीतरी शंका घेतली म्हणून तेवढं दिव्य मर्यादा पुरुषोत्तमांना करावंसं वाटलं तर मग त्यांचा आदर्श सांगणारे कोट्यावधींच्या मनातील संशय का दूर करत नाहीत ईव्हीएम बद्दलचा, निवडणूक प्रक्रियेबद्दलचा? हा खूप मोठा प्रश्न आहे. विशेषतः निवडणूक आयोगाला तुमची स्वायत्तता केवळ कागदावरची असू नये, ते प्रत्यक्षात आहे हे लोकांना पटवून द्या. कारण याच संशयातून मतदानाचं वाढू लागलेलं प्रमाण कमी होईल. आपण मत देऊन काही उपयोग नाही रे, चल त्यापेक्षा लोणावळा खंडाळा करूया, असं लोकांच्या मनात येऊ नये याची काळजी घ्या. कारण लोकशाहीसाठी मतदान प्रक्रिया खूप गरजेची आहे. मतदार सर्वात महत्वाचे आहेत. राजकीय पक्ष येतील जातील, भाजप नाही भारत मोठा आहे, काँग्रेस नाही भारत मोठा आहे, शिवसेना नाही भारत मोठा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पक्ष कोणताही असो, भारताला महत्व द्या, लोकशाहीला महत्व द्या. आणि त्यासाठीच या पुस्तकाला डोक्यानं वाचा हेच आवाहन करून मी हा ही पूर्ण मालिका इथं संपवतो. धन्यवाद.